नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आज आपण या ठिकाणी कोणत्याही बँकेची डिपॉझिट पे इन स्लिप कशा पद्धतीने भरावयाची हे आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपल्याच सिलेबसचा एक भाग, जेणेकरून आपणाला बँकेमध्ये गेल्यानंतर एखादी Deposit Slip कशा पद्धतीने भरावयाची असते हे आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर यामध्ये सुरुवातीला पहा, आज आपण जी काही Deposit Slip या ठिकाणी भरणार आहोत ती या ठिकाणी SBI State Bank of India या बँकेची आहे. तर अशाच प्रकारे अन्य बँकेच्या सुद्धा डिपॉझिट स्लिप्स असतात, ते आपण कशा पद्धतीने भरावयाच्या ते या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सर्वात प्रथम आपणाला या ठिकाणी डेट या ठिकाणी दिलेली दिसते, तर डेट आपणाला या ठिकाणी भरून घ्यावयाची असणार आहे. तुम्ही जेव्हा केव्हा म्हणजे ज्या दिवशी आपणाला डिपॉझिट करावयाचं आहे त्या दिवशीचीच डेट आपणाला या ठिकाणी भरावयाची असणार आहे. तर मी आजची डेट या ठिकाणी टाकत आहे. पहा या ठिकाणी आता आजची तारीख आहे 9 तारीख आहे. तर 9 तारखेसाठी आपणाला सुरुवातीला या ठिकाणी 09 असं या ठिकाणी लिहावयाचं आहे. त्यानंतरचा महिना, आता हा महिना जानेवारी महिना आहे म्हणजे 1 असणार आहे. तर याला सुद्धा आपणाला 01 म्हणजे जी अक्षरे म्हणजे जी अंक एक अंकी आहेत त्यांना आपणाला त्याच्या सुरुवातीला या ठिकाणी 0 लावावं लागणार आहे. म्हणजेच या ठिकाणी पहा 9 जानेवारी 2024, तर हे 2024 आपणाला अशा पद्धतीनं लिहायचं आहे पहा. ओके, म्हणजे या ठिकाणी सर्वात प्रथम आपणाला या ठिकाणी तारीख या ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे. तर आजची तारीख आहे 9 जानेवारी 2024, तर त्याला आपणाला अशा पद्धतीने लिहायचं आहे 09012024. ओके, तारखेमध्ये असेल किंवा अन्य जेही कोणती आपण माहिती या ठिकाणी भरणार आहोत त्या माहितीमध्ये कसल्याही प्रकारची खाडाखोड होणार नाही. ओके, याची दक्षता आपण या ठिकाणी घेणं गरजेचं असतं. तर या ठिकाणी जेही आता या ठिकाणी पहा ब्रँच विचारलेला आहे, तर आपली जेही कोणती ब्रँच असेल त्या ब्रँचचं नाव या ठिकाणी आपल्याला लिहावं लागणार आहे. फॉर एक्झाम्पल मी या ठिकाणी लिहित आहे लातूर. ओके, आपल्या ज्या ब्रँचचं नाव असेल ते आपणाला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर आपणाला या ठिकाणी अकाउंट नंबर, ओके, या ठिकाणी अकाउंट नंबर या ठिकाणी भरावयाचा असणार आहे. आपला जो काही अकाउंट नंबर असेल, ओके, शक्यतो हा अकाउंट नंबर जो आहे तो 11 अंकी असतो. ओके, अकाउंट नंबरमध्येही आपल्याला कसल्याही प्रकारची मिस्टेक करावयाची नाही आहे. ओके, आपल्याकडे जे काही पासबुक वगैरे असेल त्या पासबुकवरची जो अकाउंट नंबर असेल तो अकाउंट नंबर, ओके, म्हणजे ज्या अकाउंटला आपल्याला डिपॉझिट करावयाचा आहे तोच अकाउंट नंबर आपल्याला या ठिकाणी भरावा लागणार आहे. तर मी या ठिकाणी एक अकाउंट नंबर या ठिकाणी टाकत आहे, पहा. ओके, या ठिकाणी जे काही छोटे छोटे बॉक्स दिसत आहेत प्रत्येक बॉक्समध्ये एकच अंक आपल्याला या ठिकाणी भरावा लागणार आहे. तर यामध्ये आपण एक एक अंक या ठिकाणी भरूया. पहा, हा 11 अंकी नंबर असणार आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो आपले जे काही अंक झालेले आहेत, पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि शेवटचा एक अंक आहे 2. ओके, तर या ठिकाणी आपला जो काही अकाउंट नंबर आहे तो अकाउंट नंबर आपण 11 अंकी अकाउंट नंबर या ठिकाणी भरलेला आहे. तो अकाउंट नंबर पहा 40743457472. ओके, आता मी ज्या अकाउंटला म्हणजे फक्त एक उदाहरण दाखल आपण या ठिकाणी पाहत आहोत, ज्या अकाउंटला आपल्याला पैसे भरायचे आहेत तो अकाउंट नंबर आपल्याला या ठिकाणी भरावा लागणार आहे. त्यानंतर नेम आहे पहा. ओके, तर ते म्हणजे हे अकाउंट ज्या व्यक्तीचं आहे त्या व्यक्तीचं नाव आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. आता फॉर एक्झाम्पल मी या ठिकाणी लिहित आहे रमेश काळे. ओके, तर या ठिकाणी रमेश काळे असं मी या ठिकाणी नाव लिहिलेलं आहे. आपण हे पूर्ण सुद्धा नाव या ठिकाणी लिहू शकतो. ओके, त्यानंतर मोबाईल नंबर. ओके, म्हणजे जेणेकरून जर काय कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर बँक आपणाला या नंबरवरती कॉन्टॅक्ट साधू शकते. त्यासाठी आपणाला या ठिकाणी मोबाईल नंबर भरणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी आपण हा मोबाईल नंबर या ठिकाणी भरत आहोत.
हा 10 अंकी मोबाईल नंबर आपण या ठिकाणी भरलेला आहे. त्यानंतर आहेत रुपीज इन वर्ड्स, म्हणजे आपणाला या ठिकाणी एकूण किती अमाऊंट भरावयाची आहे ते आपणाला या ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे. ईमेल ID जो आहे तो ईमेल ID भरला तरी चालेल किंवा नाही भरला तरी चालतो, काही अडचण येणार नाही. परंतु या ठिकाणी रुपीज इन वर्ड्स आपणाला किती रक्कम भरावयाची आहे ते मात्र आपणाला या ठिकाणी वर्ड्समध्ये लिहावं लागणार आहे. समजा आपण एक 20,000 रुपीज या ठिकाणी डिपॉझिट करत आहोत, तर या ठिकाणी आपणाला लिहायचं आहे 20,000 रुपीज ऑनली. ओके, म्हणजे जे काही आपली अमाऊंट असणार आहे ती अमाऊंट आपणाला या ठिकाणी लिहावयाची असणार आहे 20,000 रुपीज. तर या ठिकाणी आपणाला रुपीजच्या यामध्ये टोटल जे काही असणार आहे आपलं हे 20,000 रुपीज या ठिकाणी लिहायचं आहे. ओके, आता ही जी अमाऊंट आहे ही अमाऊंट आपण चेकने भरणार आहोत का डिपॉझिट कॅशमध्ये भरणार आहोत ते आपल्याला या ठिकाणी मेन्शन करणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, पहा चेक नंबर. ओके, समजा आपण या ठिकाणी जर चेक लावलेला असेल, म्हणजे चेकने जर डिपॉझिट करायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी चेक नंबर लिहावा लागेल, कोणत्या बँकेचा चेक आहे ते लिहावं लागेल आणि त्याची ब्रँच आपल्याला या ठिकाणी लिहावी लागेल. ओके, तर म्हणजे आपण हे कॅशने कसे डिपॉझिट करणार आहोत ते आपण या ठिकाणी पाहूया. ओके, तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जे काही आपल्या नोटांचं विवरण असणार आहे हे नोटांचं विवरण या ठिकाणी देण्यात आलेलं असतं, म्हणजे आपण किती रक्कम कशा पद्धतीने भरणार आहोत त्यासाठी. ओके, पण त्याच्यावरती एक दिसत आहे पहा, PAN number or form number 60 for cash deposit of 50,000 rupees and above. म्हणजे जर आपण बँकेमध्ये 50,000 किंवा 50,000पेक्षा जर जास्त रक्कम जर डिपॉझिट करत असू तर त्यावेळेस बँकेमध्ये आपणाला पॅन कार्ड किंवा फॉर्म नंबर 16 हा भरून देणं गरजेचं असतं. तर आता आपण फक्त 20,000 रुपये भरत आहोत, त्यामुळे आपणाला या ठिकाणी पॅन नंबरची आवश्यकता असणार नाही. ओके, मग आता या ठिकाणी ज्या काही नोट्स आहेत ते नोट्स या ठिकाणी दिलेले आहेत, 2,000च्या, 1,000च्या, 500 रुपयांच्या, 200 रुपयांच्या, ओके, असं 5 रुपयापर्यंतच्या नोट्स आहेत किंवा कॉईन्स जर असतील आपल्याकडे तर ते कॉईन्ससुद्धा आपण या ठिकाणी डिपॉझिट करू शकतो. ओके, तर उदाहरणादाखल आपण 2000 रुपयांच्या जर 100 नोटा जर या ठिकाणी घेतल्या तर आपली अमाऊंट किती होणार आहे? 20,000 रुपये होणार आहे. ओके, तर यामध्ये आपल्याला खाडाखोड काहीही करायची नाही. त्यानंतर जर बाकीच्या नोटा नसतील तर आपल्याला अशा पद्धतीची रेष मारायची आहे व टोटलमध्ये आपलं या ठिकाणी 20,000 रुपये असणार आहे. ओके, हे 20,000 रुपये आणि या ठिकाणी सिग्नेचर ऑफ डिपॉझिटर. ओके, तर या ठिकाणी कोण डिपॉझिट करत आहे? रमेश करत आहे. तर आपणाला या ठिकाणी त्या व्यक्तीची साईन असणार आहे. ओके, जो व्यक्ती डिपॉझिट करत आहे त्या व्यक्तीची साईन असणार आहे. ही जी स्लिप आहे ही स्लिप बँक ठेवून घेत असते. ओके, व दुसरी जी स्लिप असते ती स्लिप बँक आपणाला देत असते. तर सेम अशाच पद्धतीची इन्फॉर्मेशन आपणाला या ठिकाणी भरावायची असणार आहे. यामध्ये सुरुवातीला पहा डेट लिहायची आहे, म्हणजे त्या ठिकाणी जे काही डेट आपण भरलेली आहे तीच डेट आपल्याला या ठिकाणी भरावायची आहे, 9/1/2024. त्यानंतर आपला अकाउंट नंबर या ठिकाणी 40743457 472. ओके, नेम लिहायचं आहे आपणाला परत. ओके, रमेश काळे. अमाऊंट लिहायची आहे आपणाला हे या ठिकाणी फिगर्समध्ये 20,000 रुपीज, रुपीज इन वर्ड्स, तर हे वर्ड्समध्ये लिहायचं आहे 20,000 रुपीज. ओके, त्यानंतर जर आपण चेकने लिहिलेलं असेल, चेकने डिपॉझिट केलेलं असेल तर या ठिकाणी त्याची चेकची इन्फॉर्मेशन असणार आहे, अन्यथा या ठिकाणी टोटल आपलं हे 20,000 रुपीज असणार आहे. ओके, तर अशा पद्धतीनं आपण कोणत्याही बँकेची Deposit Slip कशा पद्धतीनं भरावयाची हे आपणाला या ठिकाणी समजलेलं असणार आहे. निश्चितपणे आपणाला हा व्हिडिओ आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा व अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी आणखीनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली दिलेल्या लाल सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.